नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, अक्षय आणि रमाचं भांडण झाल्यानंतर आनंद तिथे आलेला असतो. तर अक्षय आनंदला पाहून म्हणतो की माझी ना चिडचिड होते. अरे काय आहे, मान्य आहे मला, शॉर्टसमच्या दिवशी मीच म्हणालो होतो की आमच्या प्रायोरिटीज बदलल्या आहे, आमच्या ड्युटीज बदलल्या आहेत, म्हणून काही प्रेम कमी होतं का? आम्ही दोघांनी आमच्या दोघांकडून आधीच्या रमा अक्षय असल्याचा बिलकुल कमतरता भासू द्यायची नाही असं मीच म्हणालो होतो, पण मग तिचं लक्षच नाही आहे माझ्याकडे. मला सांग दादा, लोकांना एक मूल झाला की की दुसरं होतं, तिसरं होतं, चौथं होतं, म्हणून काय त्यांच्यातलं प्रेम कमी होतं का? आणि तुम्ही तर वयाने इतके मोठे आहात, कसं एकमेकांना जानू बेबी जानू बेबी, मग त्याचं काय रे? मग तुमच्यातलं प्रेम पण कमी झालं आहे का? मग आनंद म्हणत असतो अरे अक्षय, आणि हसत असतो. मग आनंद म्हणतो की अरे अक्षय जरा शांत हो, प्रत्येक नाण्याच्या दोन बाजू असतात. मला सांग, तू तिच्याकडे लक्ष देतोस का? अरे पण तीच माझ्याकडे लक्ष देत नाही तर मग मी का तिच्याकडे लक्ष देऊ? नेहमी मीच का माघार घ्यायची? आणि मला ती किती वेंधळ्यासारखी वागते माहिती, खूप राग येतोय आजकाल, सारखी धडपडत असते, काय तिचं चाललंय काय माहिती. मग आनंद म्हणतो की पण तू का तिच्यावर ओरडतो? अक्षय म्हणतो अरे मला काळजी वाटते तिची, मी काळजीपोटी बडबड करत असतो तिच्या मागे मागे आणि तिला राग येतोय, मग काय करू मी? आणि तिला जर काळजीपोटी आपण ओरडलो ना, लगेच म्हणते तुम्ही का ओरडताय मला, आणि तिला लगेच राग येतो. मग सांग आता काय चुकतंय रे दादा माझं? आनंद म्हणतो की हो पॉईंट आहे, हां बरोबर आहे अक्षय तुझंसुद्धा. आता आनंद जान्हवीच्या रूममध्ये आलेला असतो आणि तिला म्हणत असतो की काय झालं ह्या दोघांचं कळतच नाही, आणि तो विचार करत बसलेला असतो. तर जान्हवी म्हणते बेबी मला असं वाटतं की आपण ना रमा आणि अक्षयसाठी काहीतरी करावं. मग आनंद म्हणतो की हो ना, मला असं कधीच वाटलं नाही, पण आता मलासुद्धा असंच वाटतंय. नॉर्मली त्यांची नवरा बायकोची लुटूपुटू भांडणं व्हायची, पण हे जरा काहीतरी वेगळंच दिसतंय ना. मग जान्हवी म्हणते की बेबी त्यांना काही प्रॉब्लेम तर नसेल ना झाला, म्हणजे स्ट्रेस येत असेल ना? ऑब्व्हियसली जानू, स्ट्रेस तर येणारच ना. मग जान्हवी म्हणते की म्हणून काय अक्षयने तिच्यासोबत असं वागायचं का? तिला विचारायचं नाही, तिच्यावर राग करायचा, तिच्याशी भांडणं करायची, हे काय आता नवीन? तिची काळजी करतच नाही आहे, तेव्हा आता रमाला राग येणारच ना. तर आनंद म्हणतो की हे बघ जान्हवी, माझ्या भावाला बोलू नकोस, माझ्या भावाचं काय चुकतोय? ती जर चांगलं वागत नसेल तर माझा भाऊ का चांगलं वागेल? जान्हवी म्हणते अक्षयने तिला समजून घ्यायला हवंय, आता तिच्यावर अर्थाची जबाबदारी पडली आहे ना, मग तिने काय काय बघायचं बरं? अक्षयने उलट तिला सपोर्ट करायला हवं आहे ना, हे काय आता नवीन? आता आनंद म्हणतो की अहो थोरल्या जाऊ बाई, तुम्ही का तुमच्या ना पाठीशी घालतायत?
धाकट्या
आणि मग आता ह्या दोघांचंच इथे भांडण चालू होतो. आणि मग आता आनंद उभा राहतो, तर जान्हवी म्हणते की हॅलो, काय चुकतंय माझं? मी नाही माझ्या धाकट्या जाऊबाईंना पाठीशी घालते हां, आणि तुझं काय आनंद, तू तर स्वतःच्या भावाची बाजू घेतोय, त्याचं काय? मग आनंद म्हणतो एक एक मिनिट, आपण का दोघं भांडणं करतोय पण? जान्हवी म्हणते की ते तुलाच माहिती. आनंद म्हणतो की अच्छा सॉरी सॉरी, चुकलं माझं.
बेबी, मला आता फक्त एवढंच म्हणायचं आहे की आनंद आणि अक्षय आणि रमासाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे. जर त्यांचं भांडण असंच वाढत राहिलं ना तर पुढे खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यांच्यातला गॅप असंच वाढत गेला ना तर आपल्याला मिटवणं खूप कठीण होईल. बेबी, सांग ना काय करायचं. आनंद म्हणतो, मला पण तेच वाटतंय, आपण असं काहीतरी करूया ना की ज्याच्यामुळे मिळून सर्व राग विसरून अक्षय आणि रमा पुन्हा एकत्र येतील. मग जान्हवी म्हणते की आपण ना अक्षय आणि रमाला डेटवर पाठवूया. कसं अर्थामुळे ना त्यांना दोघांना बोलायला वेळच मिळत नाही आहे. मग डेटवरती ना त्यांना स्वतःला वेळ देता येईल ना, त्यांनाही थोडा स्पेस मिळेल ना. मग आनंद म्हणतो की कमॉन जानू, काय बोलतेस तू हे? मागच्या वेळेला पण आपण हेच केलं होतं, काय झालं? काहीच नाही. तिथे जाऊन ते दोघं दिवसभर झोपले, माहिती आहे ना तुला? कसली प्रायव्हसी आणि कसलं काय, आणि आपण तर डेटची स्वप्न बघतोय. मग जान्हवी म्हणते की अरे बेबी, तेव्हाची गोष्ट वेगळी होती. तेव्हा ना नुकतंच अर्थाची जबाबदारी त्यांच्यावर पडली होती आणि ते खूप थकलेले होते, त्यामुळे त्यांना झोप आली असावी ना. मग आनंद म्हणतो की तुझं म्हणणं बरोबर आहे, पण ना आपण हा त्यांचा डेटवर जाण्याचा प्लॅन ना ड्रॉप करूया. मग जान्हवी म्हणते का पण? मग आता आनंद म्हणतो की अगं त्या दोघांनाही अर्थाची इतकी सवय झाली ना की ते अर्थाशिवाय 5 मिनटंसुद्धा राहू शकत नाही. मग तुला काय वाटतं, डेटवर गेल्यावर ते एन्जॉय करतील? मग जानू म्हणते की हो ना, असं पण होऊ शकतं ना. आनंद म्हणतो की हो, तिकडे ते फक्त हाच विचार करतील की अर्थाने काय अर्थाला कोणी लक्ष देते का, अर्था झोपली असेल का, अर्था रडते का, आणि मग अमुक आणि तमुक हे चालू असेल तिथे. मग काय डेटवर जाऊन फायदा आहे सांग बरं जानू. जानू म्हणते की ॲब्सोल्युटली राईट, पण मग थांब, मला अजून एक विचार आला आहे. मला असं वाटतं की आपण ना अक्षय आणि रमासाठी घरातच डेट प्लॅन बनवूया. कारण आहे ना आपल्या गॅलरीमध्ये खूप छान स्पेस आहे आणि क्लायमेट पण इतकं सुंदर आहे ना की आपण गॅलरीमध्ये असं डेकोरेशन करूयात. आता ही आयडिया आनंदला खूप आवडते. आनंद म्हणतो की काय डोकं आहे यार तुझ्या डोक्यातून ना कधी काही बाहेर येतं. आणि मग तो आनंद जान्हवीचं खूप कौतुक करत असतो. मग आनंद म्हणतो की ते ठीक आहे, आपण गॅलरीमध्ये इतकं छान सेट करणार, डेकोरेट करणार, पण मग त्यांना कसं सांगायचं आपण एवढं कामजाम करणार आणि मग त्यांनी ते प्रपोजल ॲक्सेप्टच नाही केलं तर काय करायचं? मग जान्हवी म्हणते हे बघ बेबी, मी बोलणार रमाबरोबर, पण तू अक्षयबरोबर बोलायचंच. मग आनंद म्हणतो की ते तर मला जमेल. आणि असं म्हणून दोघंही लगेच उठतात आणि कामाला लागतात. आता जान्हवी लगेचच रमाकडे येते आणि तिला आवाज देत म्हणते, अगं रमा असं काय करते, का राग धरून बसली आहे? तुला माहिती आहे अक्षयचं काय चाललं आहे? अक्षय तुला डेटवर घेऊन जाणार आहे, पण काय आहे ना अर्थामुळे तुम्हाला बाहेर जाता येणार नाही ना, म्हणून घरातच डेट प्लॅन आहे. पण रमा म्हणते की काय आता हे नवीन, मला नाही जायचं त्यांच्याबरोबर डेटवर, कारण रमा खूप रागात असते. जान्हवी पुन्हा रमाला समजावू लागते आणि म्हणते की रमा तुला काहीच करायचं नाही आहे, तुला ना फक्त छानपैकी रेडी व्हायचं आहे, बाकीचं आम्ही मॅनेज करतोय ना. तरी रमा म्हणते की नाही हो जान्हवीताई, मला माहिती आहे मी चांगलं तयारी जरी केली ना तरी ते काहीतरी पुन्हा मला बोलणार, मग मला राग येईल आणि पुन्हा आमच्यामध्ये भांडण होईल. आणि परत रमा म्हणते की मला नाही करायची डेट वगैरे यांच्याबरोबर. आता जान्हवीला काळजीच वाटत असते की आता हिला कसं मनवू, तर दुसरीकडे आनंदसुद्धा अक्षयला मनवण्याचा प्रयत्न करत असतो. आनंद म्हणतो की रमाने तुझ्यासाठी काय केलं माहिती आहे अक्षय? अरे जसं तुझ्या मनामध्ये तुझी जशी घुसमट होते ना, तसंच सेम रमाचं सुद्धा होते. आणि तिने तुला सरप्राईज म्हणून काय करायचं ठरवलं माहिती आहे? एक सिक्रेट डेट प्लॅन. अक्षय, तुझा विश्वास बसतोय का रमा असं काहीतरी करणार आहे? अक्षय म्हणतो, काय आता हे नवीन, ती खरंच असं करणार आहे का? मग आनंद म्हणतो की किती म्युच्युअल आहात तुम्ही दोघं आणि किती मनकवडे आहात. अक्षय म्हणतो, असं काही नाही आहे, तिला यातलं काहीच वाटत नाही. कमॉन अक्षय, काय म्हणतोय तू? तुमचं कसं झालं माहिती आहे का? तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. परत आनंद भाऊजी म्हणत असतात, अरे अक्षय, तुला काहीच करायचं नाही आहे, तू फक्त छानपैकी रेडी हो आणि बाकीचं मी बघतोय. अक्षय म्हणतो, मी आणि रमासाठी तयार हो, जा, मला नाही काहीच करायचं. तर आता जान्हवीने फायनली रमाला तयार केलेलं असतं. आता तिचे डोळे बंद करून रमाला ती आरशासमोर येऊन उभं ठेवते आणि डोळ्यावरचा हात बाजूला करते. आता रमा आरशामध्ये स्वतःलाच बघून खूप खुश होते आणि तिला वेगळाच लूक आल्यामुळे ती खूप आनंदी असते. मग आता जान्हवी सेंट घेते आणि पूर्ण अंगावरती तिच्या मारून देते आणि मग आता जान्हवीने एक प्रकारे रमाला तयार केलेलं आहे. तर दुसरीकडे सेम आता आनंदने सुद्धा अक्षयला तयार केलेलं असतं आणि अक्षयला आरशासमोर उभं केल्यावर म्हणतो की बघ आता कसा स्मार्ट दिसत आहेस तू, तू खूप सुंदर आणि देखणा आहेस रे अक्षय, आता खूप मज्जा येणार आहे, जा चल भिडू तयारीला लाग. तर दुसरीकडे आता जान्हवीला रमा म्हणत असते की काय उपयोग आहेत का सुंदर दिसण्याचा, अक्षयला माझ्याशी काही घेणं देणं नाही आहे, तुम्ही बघाच आता. तर जान्हवी म्हणते की असं काही नाही आहे रमा, तू जर सुंदर मेकअप केला आहेस तर तो अट्रॅक्ट नाही होणार का तुझ्याकडे? रमा म्हणते की असं काही नाही आहे, मला ना तर त्यांच्यासाठी तयार करायचंच नव्हती, मला कोणतीच अपेक्षा नाही राहिली का त्यांच्याकडून. आता जान्हवीला टेन्शन आलेलं असतं. जान्हवी म्हणते की असं का म्हणते रमा तू? रमा म्हणते की हो बरोबर बोलते ना, त्यांना एका बाजूला अर्थ आणि दुसऱ्या बाजूला काम, माझ्याकडे लक्षच देत नाही आहेत ना ते. तर दुसरीकडे अक्षय आनंदला म्हणत असतो की तिला स्वतःची काळजी घेता येत नाही, माझी काळजी घेत नाही, अरे नवरा आहे मी तिचा, तिचं लक्ष आहे का माझ्याकडे? आनंद म्हणतो की असं काही नाही आहे, हे बघ तू जर असा हट्टीपणा करणार असेल ना तर तीसुद्धा तुझ्याशी बोलणार नाही, मग काय अर्थ उरणार आहे त्या नात्याला, तुमचं नातं तुटणार नाही का? मग अक्षय म्हणतो असं नाही. मग आनंद म्हणतो की मी जे सांगतोय ते कर. मग आनंद म्हणतो की मला काहीच माहिती नाही अक्षय, तू जा आणि बोल बरं तिच्याशी. आता खूप फोर्स करत असतो तो अक्षयच्या एकदम मागेच लागतो की जा बोल रमाशी. अरे अक्षय, तू रमापेक्षा मोठा आहेस ना, मग एक पाऊल पुढे टाक. अक्षय म्हणतो मीच नेहमी एक पाऊल पुढे टाकतो ना. मग आनंद भाऊजी म्हणतात की आता दुसरे पुढे टाक म्हणजे पडणार नाहीस. आणि अक्षय आता आनंदकडेच बघायला लागतो. तर दुसरीकडे रमा म्हणत असते की मी नाही जाणार हं जान्हवीताई अक्षयला भाव द्यायला. जान्हवी म्हणते की असं नको करू प्लीज. का रमा, अक्षय तुझ्या समोर आला तर तू त्याच्याशी बोलणार नाही आहेस का? रमा म्हणते की नाही असं तर करणार नाही, पण मग बोलेल थोडंसं. मग जान्हवी म्हणते की बघ अजूनसुद्धा तुझ्या मनामध्ये त्याच्याविषयी काहीतरी भावना तर आहेच ना, मग आता मी जे सांगते ते कर. आता आनंद लाईट्स ऑफ करतो आणि अक्षयला त्या रूममध्ये घेऊन येतो. जान्हवी ही रमाला त्या रूममध्ये घेऊन येते. आता आनंद आणि जान्हवी दोघंही म्हणत असतात अक्षय रमाला की आम्ही सांगत नाही तोपर्यंत डोळे उघडायचे नाही. आणि मग आता 1 2 3 म्हटल्यावर लाईट्स ऑन करून आता दोघंही डोळे उघडतात. रमा अक्षयलाच बघत असते आणि अक्षयसुद्धा रमाला खालून वरतीपर्यंत बघत असतो. दोघंही खूप सुंदर दिसत असतात.
तर आता ते एकमेकांनाच बघत असतात. तर दुसरीकडे आता आई आजी, शशिकांत, मयुरी आणि सीमा बोलत असतात. तर सीमावरती आई आजी खूप चिडलेल्या आहेत. त्या म्हणतात की सीमा, तू किती मोठा गोंधळ घालून ठेवला आहेस, त्याच्यामुळे आज ही वेळ आली आहे. सीमा म्हणते की मी काय गोंधळ घातलाय? आई आजी म्हणतात की तूच जबाबदार आहेस ह्या गोष्टींना. तर आई आजी म्हणतात, एक शब्दही बोलू नकोस. ती रमा ह्या घरात आल्यापासून ना ह्या घरामध्ये नेहमी काही ना काही प्रॉब्लेम होत असतात, त्याच्यामुळे मला तुझं काहीच ऐकायचं नाही. तिला कसं वागायचं ते तरी कळतं का? अगं एका बाळाची जबाबदारी घेतली ना तिने. आई आजी म्हणतात की तिला परिस्थितीची जाणीव आहे का? अगं तान्हालं बाळ आहे घरात, त्याची आई जिवंत नाही आहे आणि तिच्या बापालासुद्धा हिने बाहेर काढून दिलंस, ही कोणती पद्धत आहे? मग सीमा म्हणते की हो आई आजी, पण ते दोघं खूप काळजी घेत आहे हो अर्थाची. लगेच शशिकांतमध्ये चिडून बोलतो की ए, तू काय बोलतेस? मग काय उपकार केलेस का? सगळं अक्षय तर नुसता देखावा करतोय, थोतांड करतोय थोतांड. आणि मयुरी आई आई आजींना शांत करत म्हणते की तुम्ही बसा ना आई आजी, नका काळजी करू. आता सीमाला खूप राग येतो. सीमा म्हणते की तुमचा प्रॉब्लेम काय? त्यांनी दोघांनी घेतली ना जबाबदारी, ते व्यवस्थित बघताय ना, हा प्रॉब्लेम आहे का? शशिकांत म्हणतो की जास्त तोंड चालवू नकोस, नाही तर थोबाडच फोडेन. आई आजी म्हणतात की अरे गप्प बसा, तुम्ही का भांडताय? तरी सीमा म्हणते की त्यांचं काहीही चुकत नाही आहे, मला माहिती आहे, आणि ते दोघांचं लग्न झाले, ते एकमेकांवर खूप प्रेम करतात. शशिकांत म्हणतो की ते फक्त जगाला दाखवतायत का? यांचं प्रेम ना मी आता बघ कसं तोडूनच टाकतो. शशिकांत म्हणतो की मीच माझ्या मुलाला एक दिवशी सांगणार आहे की त्या मुलीचा नाद सोडून दे. सीमा म्हणते ती मुलगी काय तुमची सून आहे ती. शशिकांत म्हणतो की मी आणि सून तिला कधीच मानणार नाही, ती तूच माझ्या मुलाच्या गळ्यात बांधली आहेस ना. आता आईजी म्हणतात की शशिकांत, बायको आहे ती तुझी, नीट बोल. तर सीमालाही आता आईजी म्हणतात की त्याची भाषा जरी वेगळी असली ना बोलायची तरी त्याचा मुद्दा बरोबर आहे. हे बघ रमाला आम्ही कधीच ॲक्सेप्ट केलं नव्हतं सीमा. शशिकांत म्हणतो की अगं आई कशाला समजवते तिला, ती त्यांच्याच ग्रुपमधली आहे ना. ए बाई जा इथून, तुला त्यांचीच बाजू लागते ना. आणि शशिकांत रागाने ओरडून सीमाला म्हणतो की निघ ना, जा ना बाहेर, माझ्या डोळ्यासमोर उभं राहू नकोस. आणि सीमा आता रडतच बाहेर निघून जाते. तर आईआजी म्हणतात की आता काहीतरी बदल नक्कीच व्हायला पाहिजे, आपल्याला काहीतरी करावं लागेल. दुसरीकडे अक्षय आता रमाला बघून म्हणतो, हे काय किती मेकअप केलाय तू पटपटीत, कसला हा नट्टाफट्टा. आता रमाला खूप राग येतो. रमा म्हणते असं मी काही नट्टाफट्टा केलेला नाही आहे, तुमचं काय आणि तुमचा नट्टाफट्टा चांगला दिसतोय का? अक्षय म्हणतो मी आणि नट्टाफट्टा, ए मी काहीच केलेलं नाही आहे, हे तर याला डिसेंट कपडे म्हणतात. रमा म्हणते मग मी पण डिसेंट्रीच कपडे घातलेत. अक्षय म्हणतो डिसेंट्री, आता डिसेंटला ट्री कशाला लावलास अक्षय? मग रमा म्हणते की तुम्ही तर माझ्या फक्त चुकाच काढा, तुम्हाला कधी माझं चांगलं बघवतच नाही ना. आणि मग अक्षय म्हणतो की ए माझ्याबरोबर वाद नको घालूस, तू बोलवलंस ना म्हणून मी इथे आलोय. मग रमा म्हणते की अडले माझं खेटर, मी कशाला बोलवू तुम्हाला. अक्षय आणि रमा दोघं एकमेकांकडे पाठ करून बडबड करत असतात. तर अक्षय म्हणतो की म्हणजे तू नाही बोलवलंयस, अच्छा म्हणजे आनंद दादा. इकडे रमा हे म्हणत असते की जान्हवीताई पण ना त्यांनीच केलं असेल. मग अक्षय लगेचच रमाला म्हणतो इकडे इकडे, तुला माहिती आहे का हा प्लॅन ना अक्षय आणि जान्हवीने केला आहे, आता आपण ना त्यांच्यावरच उलटूया, आता आपण इथून बाहेर जाताना ना त्यांनाच गंडवूया. आता अक्षय म्हणतो की रमा मी सांगतोय ना तसं कर, बस आता खुर्चीवर खाली बस, आता लगेच आपण भांडायचं नाही, जेव्हा ते येतील ना तेव्हा भांडायला सुरुवात करायची, असं कचा कचा भांडून आज आपण बघ. आणि मग आता ते दोघंही खाली बसतात. तर आनंद इकडे आता वेटर बनून आलेला असतो. तर अक्षय त्याला आवाज देतो. तर आनंद म्हणतो की कोण, हु is Anand?
I am waiter. आनंद म्हणत असतो की तेल you have? Rama म्हणते की तेल? इथे तेल कशाला हवं आहे? अक्षयला राग येतो. अक्षय म्हणतो की अगं, 10वी पास झालीस ना आता, 10वीचा पेपर the less ना तू, मग तुला तेलचा अर्थ माहिती नाही आहे का? मग आता अक्षयला रमा म्हणत असते की तुम्ही शिकवायचं ना मग मला, मला नाही येत असं इंग्लिश. आणि आनंद पूर्ण वेळ इंग्लिशमध्येच बोलत असतो. आणि त्यानंतर तो म्हणतो की वाईन घेणार का अक्षय? अक्षय म्हणतो की मी तर घेतोय, पण हिला विचारा. मग रमाला विचारलं, रमा म्हणते की म्हणजे काय असतं ते? अक्षय म्हणतो द्राक्षाचा ज्यूस. रमा म्हणते की मला नको तो द्राक्षाचा रस चढायला. अक्षय म्हणतो की अच्छा, म्हणजे मला नाही चढत, तुलाच चढते, तूच कचा कचा भांडत असतेस ना. हा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये अक्षय आता छान असं गुलाबाचं फूल रमाला देत असतो. तर रमा म्हणत असते की अक्षय, आता ना आपण नाही भांडायचं आणि रोज रात्री झोपायच्या अगोदर एकमेकांना वेळ द्यायचा आणि बोलायचं पण. तर दुसरीकडे आता अर्थाला घेतल्यावर रमा म्हणत असते की सांग अर्था माझ्या कानात की तुला काय हवं आहे, काकीच्या कानात सांगणारच ना. तर तिकडनं अभि येतो आणि अभि म्हणतो की दुसरी आई. आता रमाला अभि आल्यामुळे धक्काच बसतो आणि अभिने गळ्यामध्ये हार घातलेला असतो, गंध लावलेला असतो. तर अक्षरमा त्याच्याकडेच बघायला लागतात. तर आता हा काय प्रकार आहे, अभिने दुसरं लग्न केले की काय, हे आपल्याला उद्याच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.